नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज मी चाललो आहे उल्हासनगर मार्केटला गणपतीची शॉपिंग करण्यासाठी. आता बघू आज काय काय नवीन वस्तू भेटतात आपल्याला. मागच्या ब्लॉगमध्ये आपण ठाणा मार्केट आणि प्रॉफिट मार्केटचा व्हिडिओ काढला होता, तो तुम्ही पाहिला नसेल तर याची लिंक दिलेली आहे मी, तुम्ही तो पाहू शकता. आता चला उल्हासनगरला आपल्याला काय काय भेटते गणपतीसाठी नवीन डेकोरेशन मटेरियल हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता आम्ही अंबरनाथ क्रॉस करून आलो, आता थोड्याच वेळात उल्हासनगरमध्ये एंट्री मारणार आहे. आमचा डोंगराचा ब्लॉग नाही, आम्ही बघा कोण कोण आहे. <laughs>
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे आहे उल्हासनगरचं गजानन मार्केटचा चौक. तिथून आतमध्ये आहे गणपती डेकोरेशनसाठी लागणार सामान, आतमध्ये जाऊन बघू शकता. हा जातो सरळ रोड फर्निचर मार्केटमध्ये आणि इकडे जो आहे तो शॉपिंगसाठी कपडे वगैरे त्यासाठी इकडे रोड जातो हा. आता आम्ही पोहोचलो आहे उल्हासनगर मार्केटमध्ये.
काय ते?
इथे पण कंटी शॉप आहे बघा, इथे इथे लाईटचं शॉप आहे ह्या साईडला, पूर्ण डेकोरेशन लाईट. इकडे सगळे फुलांचे शॉप आहे, दोन्ही साईडला मस्त मस्त शॉप आहे. हे बघा डेकोरेशन मटेरियल पूर्ण, ही फुलं आहेत. हे बघा पूर्ण फुलं फुलांच्या. इथे झुंबर आहे. इथं कपड्यांचं म्हणजे पडद्यांचं शॉप आहे इथे. त्या बाजूला माळांचं शॉप आहे आणि इकडे पण सगळे फुलं फुलं आहेत. इथे पण फुलं म्हणजे प्लॅस्टिकचे जे तोरणं आहेत ना ती आहेत. हे लाईटचं शॉप आहे. इथे मखर शॉप आहे. हे बघा रेडीमेड मखर. ते ते पण लाईटचं शॉप आहे. इथे अजून एक मखर शॉप आहे. लास्ट इयर आपण जो मखरचा मखर घेतले होते ते शॉप आहे मखरवाले. हे बघा फुलं. हे बघा छोटे छोटे कुंडे आहेत इथे. हे गार्डन बिर्डन पडदे आहेत इथे.
इथे फुलांचं शॉप आहे, फुलं रेडीमेड फुलं, हे बघा फुलांचं. हे कैसा है बता पर प्राइस?
ये चालीस रुपए का.
और वो हार
वो हाँ, अंदर जाइए ना.
और लकड़ी
ये लकड़ी भाई कैसा है?
डेढ़ सौ रुपये किलो लकड़ी, बीस रुपये का एक है थर्माकोल. किंवा होलसेल रेटमध्ये हे गणपतीसाठी पत्रावळी, ग्लास, पेपर प्लेट वगैरे ते शॉप आहे. हे गजानन मार्केटच्या बाजूलाच आहे. बघा इकडून घेतलं. हे बघा गजानन फ्लावर डेकोरेशन, हे गजानन चौकाच्या समोरच आहे हे शॉप. भरपूर मोठं दुकान आहे. गणपतीसाठी लागणारे सर्व काही होलसेल रेटमध्ये गणपतीचं सामान. इथे धनलक्ष्मी ट्रेडर्स आहे. हे बघा मार्केटच्या गल्लीमध्ये युनिव्हर्सल. हे बघा तीनशे रुपये जोडी वेल, कुठली पण घ्या. इथं गजानन मार्केटच्या चौकातून पुढे आल्यावरती लेफ्ट साईडला शॉप आहे.